तर स्वराजचा आता येणार आहे बड्डे, परंतु अजूनही त्याच्या पापाने काही त्याला म्हणजे पैसे वगैरे दिलेले नाही आहेत. आता मला अकोटला पण जायचं आहे, कारण आईला खूप टॉर्चर होत आहे तिथं. तर आईच्या पण डोळ्याचं ऑपरेशन वगैरे करायचं आहे, परंतु प्रॉब्लेम असा आहे की आईला पुण्यात करमत नाही आणि पुण्याला ती यायला तयार नाही. मला अकोटला अर्जंट जायचं आहे. तुम्हाला माहीत आहे तिथं काय तमाशे चालू आहेत, भांडणं वगैरे, आईला खूप पण खूप त्रास, टॉर्चर होत आहे. तर आता तिथं जाऊन मला आईच्या ते डोळ्यांचं ऑपरेशनचं पण बघायचं आहे, कारण तिचा मोतीबिंदू प्रचंड असा वाढलेला आहे. मी जाणार होती 6 ते 7 तारखेला, जेव्हा घरी तिकडं भांडण चालू झाले तेव्हाच. आणि मी आईला आधीच सांगितलं होतं की तू जाऊ नको, कारण कसं आहे की म्हटलं हे अकोट ते पुणा आहे आणि प्रवास जवळचा आणि दूरचा आहे, तर त्याच्यामुळे लगेच माझं येणं. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? आहोत हे बा मोहिनी हजारे की मोहिनी दुनिया, दोन्ही पण चॅनलवर welcome. कारण कसं आहे की माझं काही खरं नसते, कधी मी कोणत्या चॅनलवर टाकतो, कधी मी कोणत्या चॅनलवर टाकतो. तर welcome back. तर सकाळी मस्तपैकी स्वराज स्कूलला गेलेला आहे आणि तो स्कूलला गेल्यानंतर माझे व्हिडिओ शूटचे कामं चालू होत असतात, तुम्हाला माहिती आहे. तर मला आता अकोटला जायचं आहे, त्याच्यामुळे जे कोणते प्रोडक्ट होते त्यांचा व्हिडिओ शूट करायचा होता. तर आता इथं आज पहिला व्हिडिओ शूट स्टार्ट झालेला आहे की मशीन, आपली वॉशिंग मशीन कपडे धुतल्यामुळे ना खूप घाण होते, बरोबर. आणि हे घाण तुम्ही बघू शकता किती दिसत आहे, दिसत आहे. तर याचा मला व्हिडिओ शूट करायचा होता. हे वॉशिंग मशीनचं येते प्लीज मोजो, आणि हे पेड प्रमोशन नाही, हे फक्त इन्स्टाला आहे, इथं मी तुम्हाला फक्त दाखवत आहे. तर हे आलेले होते, तर इथं वॉशिंग मशीन लावून दिलेली आहे, बघू शकता. आणि स्वयंपाक काय केलेला आहे, तर स्वयंपाक केलेला आहे आज. भांडी वगैरे घासायची बाकी आहे, कारण आज मला गॅस ओट्याचा पण क्लिनिंगचा व्हिडिओ करायचा होता म्हणून. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी केलेलं आहे वांग्याचं भरीत. कोणाकोणाला आवडते सांगा बरं, कमेंट बॉक्समध्ये सांगा, ओके. आणि भाकरी पण केलेल्या आहेत, बघू शकता. तर आता ना स्वराज भाकरी वगैरे मी त्याला देत नाही, म्हणजे खातो तो, असं काही नाही, खातो तो, भाकरी पण खातो, परंतु भरपूर दिवस झाले त्याला मुंगाच्या डाळीची खिचडी दिली नाही, म्हणजे टोमॅटो बटाटा वगैरे टाकून मी करत असते तशी. तर तो लहान होता तेव्हा मी रेग्युलर देत होती त्याला, पण एवढ्या दिवसात दिलं नाही आहे. आणि स्वरा आणि स्वराजमध्ये दोघांमध्ये खूप फरक आहे. स्वरानं काही पण खात नव्हती, खूप त्रास देत होती, पण स्वराजचं तसं काहीच नाही आहे, तो काही पण खातो. तो ऑर्डर सोडतो, उद्या मला बटाट्याची भाजी दे. आणि काल आला शाळेतून, मम्मा आज मला तू टोमॅटोची भाजी दिली ना, उद्या मला भेंडीची भाजी दे. मग आज त्याला भेंडीची भाजी आणि चपाती दिली होती. आणि मग तिकडून आल्यानंतर पण त्याला जेवण लागतं, कारण 1 वाजता येतो, म्हणजे वर येत घरात येतो तो 1:05 किंवा 10पर्यंत. तर आता त्याच्यासाठी खिचडी करते मस्तपैकी. तर चला, Hello friends, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी सुद्धा मजेत आहे. तर भरपूर जण म्हणतात आई कधी येणार, आई कधी येणार. तर तुम्हाला माहीत आहे की ते एवढं बेकार वातावरण चालू आहे की मी सांगू शकत नाही आणि सांगितलं की अजून माझ्या आईला त्याचा त्रास होतो, परंतु तिला टॉर्चर करणं चालू आहे. मी तर देवाला एकच प्रार्थना करणार, जर मुलं असल्यावर एका आईचे जर असे हाल होत असेल तर देवाने ना, म्हणजे ज्यांना मुलं नाहीत ना किंवा मुलगी नाही मुलगा नाही अपत्य नाही ना, ते खरंच खूप सुखी आहे असं मी म्हणणार आहे. कारण ज्या लोकांना मुलं आहेत त्यांचे खरंच खूप हाल चालू आहे. आता माझ्या आईच्या मागं मी स्ट्रॉंगपणे उभी आहे म्हणून तिचे हाल मी होऊ देणार नाही, हे तर मी आधीच सांगते. परंतु ज्या लोकांचं स्वप्न आहे की तिचे हाल झाले पाहिजे तर ते कधी होणार नाही आहे. सो असो, तर तिला आणायला मला जायचं आहे लवकरात लवकर, परंतु इथल्या जबाबदाऱ्या सोडूनसुद्धा मी जाऊ शकत नाही. तर इथं मी स्वराज येणार होता, माझ्यासाठी मी भाकरी आणि वांग्याचं भरीत तर केलेलंच होतं, परंतु स्वराजसाठी मूग डाळची खिचडी मी करत आहे. जो तो लहान असताना मी स्वराजला सुद्धा अशीच खिचडी देत होती, एकदम पातळ करत होती, म्हणजे वरणासारखी म्हणतो ना आपण तशी पातळ करत होती. म्हणजे मुलांना मूग डाळ, बटाटा आणि तांदूळ हे खूप आवश्यक असतात. तर इथं स्वराजसाठी मी खिचडी लावून दिलेली आहे आणि तेवढ्यात झाला होता टायमिंग स्वराजच्या येण्याचा. चला, खिचडी झालेली आहे, स्वयंपाक पण झालेला आहे. आता मी जात आहे स्वराजला घ्यायला खाली, कारण त्याची यायची वेळ झालेली आहे. तर चला, आईचं काय करायचं ते समजत नाही आहे खूप, म्हणजे आईच्यामुळे मी टेन्शनमध्ये आहे सध्या. आई एक तर इकडे येत नाही आहे आणि तिकडे वादावादी भांडण सुरूच आहे. कोणाला बोलायचं काय बोलायचं काही कळत नाही. आपण ज्या ज्या गोष्टीसाठी एवढ्या दूर आलो तरी पण तो त्रास तो वाद सुरूच आहे. मला असं वाटतं आईने माझ्याजवळ राहावं, परंतु आई ते गाव सोडायला तयार नाही, भांडणं कमी व्हायला तयार नाही. सकाळपासून 1 ते 2 तास भावासोबत बोलली, मावशीसोबत बोलली. आता बघते, आता मी अकोटला जात आहे. तर आईला घेऊन येते. साहेब आलेले आहेत घरी. अरे अरे, हळू हळू चल चल, बॅग दे माझ्याकडे. अरे बघा बघा आमचा दाल बघा बघा. I card कुठं गेला? I card कुठं गेलं तुझ्या गळ्यातलं? बॅगीत आहे. हा, क्या पढ़ा है स्कूल में? काय शिकवलं बाळा आज? दीदी काय म्हणा, बोल बरं. हो आता झालं म्हणा. चल, साहेब आलेले आहे शाळेतून. खिचडी बना केली आज एका बाळासाठी. हा चलो चलो फास्ट चलो. तर स्वराजची खिचडी बघा तयार आहे, मस्त हेल्दी हेल्दी खिचडी. तर भेंडीची भाजी आम्ही फिनिश केलेली नाही आहे, ती टिफिन सोबत. आत्ता जेवणार आहेस ना बाबू? हां, तर आम्ही टिफिनमध्येच जेवायला बसतो, कारण या टिफिनमध्ये आम्हाला जेवण जातं आहे ना बेटा?
तर हा, आणि मी पण आता जेवण करून घेते.
ह्या टिफिनमध्ये तो छोटा आहे.
हा, अभी खाना खाओगे ना?
हे तो बरं आहे छोटा.
हा.
नाही.
हा.
गुड.
तर स्वराज इथं खेळत आहे बघा. रेलगाडी, ABCDची रेलगाडी आहे ना?
हा.
हा.
हे पा जात आहे.
वाव, रेलगाडी, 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 रेल.
पिंक कलरची आता गाडी. हे बी गेली.
वाव.
आता हे बी गेली गाडी.
मस्त मस्त.
हे बी गेली.
स्वराज.
काय मम्मा?
काय करत बाबू तू?
मी ना हे पाय तीन.
आ?
आठ नऊ.
ABCD आहे.
हा, ABCDEFG.
Swaraj, तुझा बर्थडे आहे ना आता?
हा, माझा बर्थडे ना.
मग काय पाहिजे तुला गिफ्ट?
मला मोबाईल पाहिजे बेटा.
हा, मोबाईल असतात.
नाही.
Bad manners.
नाही, मला पिल्ली पाहिजे.
पिल्ली? कशाची पिल्ली पाहिजे मा?
पिंक कलरची, वरती कुठे झोपती आहे.
अच्छा मा, अजून काय पाहिजे पिल्ला?
बॅटमॅन.
आ?
बॅटमॅन.
ओके, अजून?
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन पाहिजे?
हा.
बरं बरं, चल मग आता आज स्वयंपाक करू का?
हा, कर.
करू ना?
हा, कर.
तू खेळा.
हा.
ABCD, ABCD. A for apple कुठे आहे? दाखव बरं स्वराज मला याच्यातला.
A for apple हे पा.
कुठे आहे?
हे पा.
हा, A for Apple, right.
आता कोणतं आहे? कुठे आहे?
माझ्या मैत्रिणीचं आणि माझं आज लय भांडण झालेलं आहे. त्याचं कारण म्हणजे तिचं टॉप मी घालून गेली आणि ते वॉश केलं तर त्याला लागलेली आहे माती. तर हा दोष माझा नाही आहे, या वॉशिंग मशीनचा आहे. याच्यामध्ये कपड्याची पूर्ण घाण अशी साचलेली असते. आता मला काय माहिती की या वॉशिंग मशीनला सुद्धा वॉश करावं लागणे. मी भरपूर सर्च मारला आणि मला भेटलेला आहे क्लिझमोचं washing machine cleaner and descaler. याच्यामध्ये 3 पाऊच येतात, जे 3 महिनेभर तुम्हाला पुरणार आहे. पाऊच फोडायचा आहे अशा पद्धतीने पूर्ण वॉशिंग मशीनमध्ये आणि त्याच्या पार्टमध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटासाठी तुम्हाला ही मशीन सोडून द्यायची आहे. जेव्हा मशीन स्टार्ट होणार ना, तेव्हा अशा पद्धतीने मशीनमध्ये खूप दिवसाची साचलेली घाण निघून जाणार आहे. आता तुम्हाला पाईपाच्या सहाय्याने ही घाण बाहेर काढायची आहे. तर बघू शकता, पूर्ण घाण निघालेली आहे आणि माझी वॉशिंग मशीन एकदम नवीन आणि क्लीन झालेली आहे. घेण्यासाठी फॉलो करून कमेंट बॉक्समध्ये PP type करा, डायरेक्ट मी तुम्हाला लिंक देणार आहे. त्याच्यानंतर मी टॉप धुतलेला आहे आणि ते एकदम स्वच्छ निघालेलं आहे. आता तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वॉशिंग मशीन क्लीन करा, लगेच PP type करा, डायरेक्ट मी तुम्हाला लिंक देणार आहे आणि तुमची मशीन क्लीन करा. Bye bye.
तर त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि स्वराज थोडीशी ॲक्टिव्हिटी वगैरे करत असतो. आणि त्याच्यानंतर मग त्याच्या स्कूलमध्ये जे काही शिकवतात वगैरे ना, तर त्याचे ग्रुपवर व्हिडिओ येतात. मग तो व्हिडिओ वगैरे बघितला आणि त्याच्यानंतर मी स्वराजला झोपून दिलं, कारण माझे जेव्हा प्रमोशनचे व्हिडिओ चालू असतात तेव्हा स्वराज करतो मध्ये मध्ये, त्याच्यामुळे तो शाळेतून आल्यावर त्याला मी झोपून देत असते. आणि खरंच त्याचा मोबाईल वगैरे TV आम्ही खूप म्हणजे खूप कमी केलेला आहे. तो अजिबात मोबाईल TV बघत नाही, परंतु रात्रीच्या वेळेस मी थोडंसं त्याला अर्धा एक तास बघू देत असते. हो ना बाबू? हां. तर <laughs> इथं आता किचनचा व्हिडिओ करायचा होता, वॉशिंग मशीनचा व्हिडिओ केलेला होता. त्याच्यानंतर किचन क्लीनरचा पण व्हिडिओ करायचा होता, तर तो पण शूट केला, करून घेतला.
हा हा बाबा सरळ उभा राहा, मामाकडे बघून राहा.
स्टार्ट करू का स्वराज? चष्मा लावून ठेव, चष्मा लावून ठेव, उभा राहा बरोबर.
नीट घातल्या स्वतः त्याला चष्मा नीट घाल.
बस हा, स्टार्ट होणार बेटा आता. तसाच राह. तर या साडीचा सुद्धा मला रिव्ह्यू द्यायचा होता, कारण आता गावाला जायचं आहे, त्याच्यामुळं कोणतेही प्रोडक्ट घरी असले की मग व्हिडिओ बाकी ठेवणे बरोबर नाही. तर कितीतरी लोकांना मी सांगितलं की मी घरी नाही, त्याच्यामुळे आता सध्या तुम्ही प्रोडक्ट पाठवू नका, कारण हे प्रोडक्ट मला कंपनी पाठवत असते. परंतु जे त्यांनी लावून दिलेले होते त्याचे व्हिडिओ शूट करणं मला आवश्यक होते, ते मी करून घेतले. चला फ्रेंड्स, तर आता संध्याकाळ झालेली आहे. आता आम्ही खिचडी वगैरे जेवण केलेलं आहे. आणि गुड न्यूज आता तुम्हाला हे सांगायची आहे मला की उद्या आहे 13 तारीख आणि 13 तारीख आहे, त्याच्यामुळं स्वराजची उद्या पॅरेंट्स मीटिंग आहे. मला अकोटला अर्जंट जायचं आहे. तुम्हाला माहीत आहे तिथं काय तमाशे चालू आहेत, भांडणं वगैरे, आईला खूप पण खूप त्रास, टॉर्चर होत आहे. तर आता तिथं जाऊन मला आईच्या ते डोळ्यांचं ऑपरेशनचं पण बघायचं आहे, कारण तिचा मोतीबिंदू प्रचंड असा वाढलेला आहे. मी जाणार होती 6 ते 7 तारखेला, जेव्हा घरी तिकडं भांडण चालू झाले तेव्हाच. आणि मी आईला आधीच सांगितलं होतं की तू जाऊ नको, कारण कसं आहे की म्हटलं हे अकोट ते पुणा आहे आणि प्रवास जवळचा आणि दूरचा आहे, तर त्याच्यामुळे लगेच माझं येणं होणार नाही. कारण इथं पण कसं आहे, माझे प्रमोशनचे प्रोडक्ट आहे, स्वराजची शाळा चालू झालेली आहे. मागच्या वर्षी माझ्या कित्येक चुक्यांमुळे स्वराजचं नर्सरी स्किप झालेली आहे, त्याच्यामुळे तो थोडा अजून पण मागे आहे, तर त्याचं रिकवर करावं लागते दिवाळीपर्यंत. जेवढं KG 1च्या मानानं आलं पाहिजे तेवढं त्याला येत नाही, त्याच्यामुळं ते पण त्याच्यावर पण लक्ष द्यावं लागते. तर मी जाणार होती तर शाळेचा मेसेज आला की 13ला पॅरेंट्स मीटिंग आहे. एक तर स्वराजच्या ज्या शाळेत आता ती आहे, तर नेक्स्ट म्हणजे मागच्या वर्षीच्या हॉस्टेलला कसं होतं की प्रत्येक आठवड्यात तिचा कॉल येत होता 10 मिनटासाठी, त्याच्यामुळं एक हे होत होते की दर आठवड्याला मुलीचा आपल्याला आवाज तर ऐकू येतो ना, परंतु इथं तसं नाही आहे. इथं फक्त दर महिन्याला फक्त पॅरेंट्स मीटिंग, अजिबात मधात तुम्हाला कॉल करता येणार नाही, मेसेज करता येत नाही, पॅरेंट्सला पण नाही आणि मुलांना पण नाही. फक्त मग तिथं काही झालं दुखापत, म्हणजे मुलं आजारी पडले, पडले झडले, तर तेव्हा त्यांचं आणि आपलं बोलणं करून देतात, अन्यथा नाही. स्वराज ओरडू नको बाळा.
तर आता इथं माझं सर्व आटोपलेलं आहे आणि उद्या जाणार आहे मी स्वराला भेटायला. नंतर तुम्हाला नेक्स्ट अपडेट मी देतेच. आणि विशेष म्हणजे आता 15 तारखेला स्वराजचा बड्डे पण आहे. तर बघू आता त्याच्या बड्डेचं नियोजन कसं करायचं, कारण तुम्हाला माहिती आहे सध्या तर आपण एकटेच आहोत. तर त्याच्यामुळं बघू कसं होते कसं नाही. तर हा ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. बाय.